Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लाडकी बहिणीचा एप्रिल इन्स्टॉलमेंट कधी मिळणार, म्हणजे लाडक्या बहिणीचा एप्रिलचा हप्ता हा कधी मिळ मिळेल या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. आणि फक्त याच महिलांना एप्रिलचा हप्ता मिळणार असं सरकारचं म्हटलं गेलं आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, लाडकी एप्रिलचा हप्ता तुम्हाला आज आपण राज्यातील आज आपण पाहणार आहोत की राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे की लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता कधी येणार आणि कोणत्या महिलांना मिळणार आहे याविषयी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर ती संपूर्ण माहिती आपण समोर बघूया मित्रांनो. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची मोठी बातमी समोर येत आहे. राज्यात लाडकी बहिणी योजना अत्यंत कमी अल्पावधीत वेळेत लोकप्रिय झाली. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जुलैपासून ही लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या अंतर्गत राज्यातील महिलांना जवळपास महिन्याला दीड हजार रुपये मिळतात. येणाऱ्या काळात राज्याची स्थिती सुधारली तर त्यांना एकवीसशे रुपये मिळणार असं प्रकारच आश्वासन महायुती सरकारने दिलं आहे. आता आज आपण पाहणार आहोत की कोणत्या लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता मिळणार आहे आणि कोणत्या तारखेला मिळणार आहे, बघूया संपूर्ण माहिती. तर व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत बघा मित्रांनो. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी एक खास योजना सुरू केली आहे. या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महिलांना सरकारकडून दर महिन्याला थोडीशी आर्थिक मदत दिली जाते. एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्याचा हप्ता म्हणजे पैसे तीस एप्रिल रोजी मिळणार आहेत. ही तारीख अक्षय तृतीया सणाची आहे. बऱ्याच महिलांना या पैशाची खूप वाट पाहावी लागली होती. आता सरकारने सांगितले आहे की हप्ता त्या दिवशी थेट बँकेच्या बँकेच्या खात्यात जमा होईल. म्हणजे तीस एप्रिल म्हणजे येणारी तीस तारीख, या तारखेला तुमच्या खात्यामध्ये थेट डी बी टीमार्फत पैसे जमा होतील. योजना कधी सुरू झाली या संदर्भात आपण थोडीशी माहिती बघूया. ही योजना जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाली. त्यानंतर दर महिन्याला जे महिलांना पात्र आहेत त्यांच्या खात्यात पैसे जमा केले जातात. पण अलीकडे काही महिलांची माहिती तपासली गेली. त्यात काही जण जणी नियमाप्रमाणे पात्र नव्हत्या, म्हणून त्यांना योजनेतून काढावं लागलं. कोण कोण बाहेर पडल्या या संदर्भात आपण माहिती घेऊया. या योजनेचा लाभ फक्त एकवीस ते पासष्ट वर्ष वयाच्या महिलांनाच मिळतो. जर कोणाचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त झालं तर त्यांना ही मुदत थांबवावी लागते. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं की सध्या एक पॉईंट वीस लाख महिला वयोमर्यादेमुळे योजनेतून वगळल्या गेल्या आहेत. तसंच ज्या महिलांना लग्नानंतर दुसऱ्या राज्यात राहायला गेल्या आहेत त्यांनाही आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. किती महिलांना फायदा या योजनेतून झाला आहे ते आपण समोर बघूया. आजपर्यंत दोन पॉईंट पाच कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा फायदा मिळालेला आहे. पण काही महिलांचे अर्ज चुकीचे निघाले, त्यामुळे अकरा लाख अर्ज फेटाळण्यात आले आहेत. सरकार सांगतो की या योजनेमुळे महिलांच्या आयुष्यात चांगले बदल झाले आहेत. त्यांना आर्थिक मदत मिळाल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. योजना महत्त्वाची का ठरली या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. ही योजना जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झाली. सरकार म्हणते की लोकसभा निवडणुकीत कमी यश मिळाल्यानंतर ही योजना महिलांसाठी खूप उपयोगी ठरली. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सरकारने सगळ्या अर्जाची तपासणी सुरू केली, कारण काही लोकांनी खोटं सांगूनही योजनेला लाभ घेतला होता. म्हणून सरकारने आता नीट तपासूनच पैसे देण्याचा निर्णय घेतला आहे. तर बघा मित्रांनो, ही होती एप्रिल महिन्याच्या संदर्भाची लाडकी बहिणीची माहिती. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच लाडकी बहीण व इतर शासकीय माहिती तुमच्यापर्यंत आपण पोहोचवत राहील. धन्यवाद.